असं की संग्राम भंडारींच्या कीर्तनाचा आता तो किशोर संपलेला आहे तर ते त्याचे काय परिणाम आहे त्याच्यावर काय भाष्य करायचं ते आता पुष्कळ भाष्य करून झालेलं आहे तर दुर्गावानं तालुक्याचा ज्या जनतेचा ज्याने विश्वास गमवलेला आहे ते आता काहीतरी कुरापती काढून पुन्हा नव्या जोमानं पुढे यायचा प्रयत्न करत आहेत हे उष्ण अवसर आहे असं की महायुतीच्या मागे तालुक्याच्या जनतेनं आपला विश्वास व्यक्त केलेला आहे विधानसभेत व्यक्त केलेला आहे उद्याच्या खुश खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज सुस बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मॅंगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड लगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम पोल कनेक्शन 20 वीसफुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्तार लगत साई परिक्रमा लगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडबाग नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव श्री एक शुभम वेणुनाथ गोंदकर सत्याण्णव सदुसष्ट शून्य सहा